दिल्लीच्या गारठलेल्या हवेच्या मध्ये अचानक संसद परिसरात आवाज घुमला. कारण काय? राहुल गांधींच्या डावपेचांनी विरोधकांची झोप उडवली आणि मोदी सरकारच्या डोक्याला ताप दिला. एका दगडात दोन नाही तर थेट तीन पक्षी मारले. गेले काही महिने दिल्लीचं राजकारण हे शांत आणि थंडगार पडलं होतं. लोकसभा निवडणुकीच्या धुरायातून बाहेर पडल्यावर प्रत्येकजण आपापल्या कामाला लागला होता. सत्ताधारी मोदी सरकार तिसऱ्यांदा गादीवर बसून आपल्या कामाला लागलं होतं, तर दुसरीकडे विरोधी इंडिया आघाडीची अवस्था विस्कळीत जहाजासारखी झाली होती. आघाडीतल्या नेत्यांमध्ये समन्वय नव्हता, बैठका होत नव्हत्या. ही आघाडी अजून अस्तित्वात आहे का असा प्रश्न सगळ्यांना पडला होता. पण राजकारणात नेहमीच अनपेक्षित घटना घडतात आणि यावेळी तेच झालं. एका रात्रीत चित्र पालटलं आणि या सगळ्याला कारणीभूत ठरली एकच व्यक्ती, राहुल गांधी. राहुल गांधींनी दाखवून दिलं, राजकारण म्हणजे फक्त निवडणुकीची भाषणं आणि टीका करणं नाही, तर योग्य वेळी अचूक पाऊल टाकून विरोधकांना एकत्र आणणंही आहे. दिल्लीच्या राजकारणात सध्या एकाच व्यक्तीच्या नावाची जोरदार चर्चा आहे आणि ती म्हणजे राहुल गांधी. त्यांनी अशक्य वाटणारी गोष्ट शक्य करून दाखवली आणि ती म्हणजे 25हून अधिक विरोधी पक्षांचे 300हून जास्त खासदार एकाच वेळी दिल्लीच्या रस्त्यावर उतरले. हे दृश्य इंडिया आघाडीच्या स्थापनेनंतर पहिल्यांदाच पाहायला मिळालं. राहुल गांधींनी संपूर्ण खेळी इतकी हुशारीनं खेळली की एकाच वेळी त्यांनी तीन मोठे डाव साधले. इंडिया आघाडीला पुनर्जीवन मिळालं. गेल्या काही महिन्यांपासून निष्क्रिय झालेल्या इंडिया आघाडीला त्यांनी पुन्हा एकदा एकत्र आणलं. आघाडीतल्या प्रत्येक नेत्याला त्यांनी विश्वास दिला, आपली लढाई फक्त राजकीय नाही तर ती देशाच्या लोकशाहीसाठी आहे. निवडणूक आयोगावरती दबाव या माध्यमातून टाकण्यात आला. राहुल गांधींनी या मोर्चाच्या माध्यमातून थेट निवडणूक आयोगावर दबाव आणला. 300हून जास्त खासदारांनी रस्त्यावर उतरून दिलेला संदेश आयोगासाठी दुर्लक्ष करण्यासारखा एवढा सोपा नाही. लोकसभा निवडणुकीनंतर राहुल गांधींच्या आक्रमक भूमिकेची चर्चा खूप झाली. आता मोदी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळात त्यांचा आक्रमकपणा आणखी वाढलेला दिसतोय. त्यांनी दाखवून दिलं, ते फक्त प्रश्न विचारणारे नाहीत तर विरोधी पक्षांना एकत्र करून रस्त्यावर उतरणारे एक सक्षम नेते. या सगळ्याची सुरुवात झाली एका पत्रकार परिषदेतून. राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगावर अत्यंत गंभीर आरोप केले. मतदार याद्यांमध्ये मोठ्या प्रमाणात घोळ आहे. एकाच व्यक्तीचं नाव तीन तीन राज्यांच्या यादीत आहे, बोगस पत्ते आणि नावं आहेत आणि या सगळ्याचा फायदा भाजपला होत आहे असं त्यांनी पुराव्यांसह मांडलं. त्यांनी थेट वोट चोरीचा आरोप केला. या माध्यमातून त्यांनी निवडणूक आयोगाच्या कामकाजावरच प्रश्नचिन्ह उभं केलं. राहुल गांधी इथंच थांबले नाहीत, त्यांनी एक मास्टर स्ट्रोक मारला. त्यांनी फक्त आरोपांवर न थांबता इंडिया आघाडीतल्या सगळ्या पक्षाच्या नेत्यांना आपल्या घरी स्नेहभोजनासाठी बोलवलं. तिथं त्यांनी या वोट चोरी आणि मतदार याद्यांमधील घोळांवर एक सविस्तर प्रेझेंटेशन दिलं. यातून त्यांनी सर्व नेत्यांची खात्री पटवून दिली की एक मोठी समस्या आहे जी देशाच्या लोकशाहीसाठी धोकादायक आहे. त्याचवेळी बिहारमधील मतदार याद्यांच्या पुनर्पडताळणी मोहिमेमुळे विरोधकांमध्ये आणखी संतापाचं वातावरण होतं. विरोधकांचा आरोप होता, ही मोहीम गरीब आणि अल्पसंख्याक मतदारांना यादीतून वगळण्यासाठी सुरू केलेली आहे. राहुल गांधींना या दोन्ही मुद्द्यांना एकत्र जोडलं. त्यांनी एक व्यक्ती एक मतदार या मुद्द्यावर भर दिला आणि या सगळ्या गैरप्रकारांविरोधात आवाज उठवण्यासाठी सगळ्या विरोधकांना एकत्र येण्याचं आवाहन केलं. कालचा दिवस दिल्लीच्या राजकारणात कायम स्मरणात राहील. संसदेच्या परिसरातून निघालेला हा भव्य मोर्चा थेट निवडणूक आयोगाच्या दिशेने जात होता. पोलिसांकडून मोर्चेकरांना थांबवण्यासाठी बॅरिकेड्स लावले गेले, पण विरोधकांची जिद्द वेगळीच होती. समाजवादी पक्षाचे अध्यक्ष अखिलेश यादव यांनी बॅरिकेड्सवर चढून अक्षरशः उडी घेतली. तृणमूल काँग्रेसच्या खासदार महुआ मोईत्रा आणि इतर महिला खासदारांनी बॅरिकेड्सवरून चढून आपला विरोध नोंदवला. sharad pawar, प्रियंका गांधी, संजय राऊत, संजय सिंह, अभिषेक बॅनर्जी असे अनेक दिग्गज नेते शेवटपर्यंत या मोर्चात सहभागी झाले होते. प्रियंका गांधींनी तर मोठ्या आवेशात घोषणा देत होत्या. त्यांचा उत्साह पाहण्यासारखा होता. हा मोर्चा केवळ दिल्लीच्या रस्त्यावरचा नव्हता, तर तो मोदी सरकार आणि निवडणूक आयोगाला दिलेला एक बुलंद संदेश होता. तुम्ही कितीही अडथळे आणले तरी आम्ही गप्प बसणार नाही, हेच यातून स्पष्ट होतं. या ऐतिहासिक मोर्चानंतर आता चर्चा सुरू झाली आहे. इंडिया आघाडीला एक नवी संजीवनी मिळाली. राहुल गांधींच्या नेतृत्वानं पुन्हा एकदा विरोधकांमध्ये विश्वास निर्माण झालाय. त्यांची आक्रमक आणि दूरदृष्टी असलेली रणनीती मोदी सरकारसाठी नक्कीच डोकेदुखी ठरेल. आता पाहावं लागेल की या घटनेनंतर निवडणूक आयोग आणि सरकार काय पाऊल उचलतं. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे, राहुल गांधींनी दाखवून दिलंय, संसदेतच नाही तर रस्त्यावर उतरूनही लढाई लढता येते आणि जिंकता येते. राजकारणात एकच नियम आहे, वेळ साधली तर शतरंजचा खेळ जिंकला जातो. राहुल गांधींचा मोर्चा फक्त आंदोलन नव्हतं, तर तो एक सिग्नल होता. विरोधक अजून जिवंत आहेत आणि एकत्र आले तर त्रासदायक होऊ शकतात. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? हा एका दगडात तीन पक्षी प्रकार मोदी सरकारला हादरवणार आहे का फक्त फुलटू शो आहे? तुम्हाला काय वाटतं? राहुल गांधींची ही खेळी खरंच इंडिया आघाडीला पुन्हा मजबूत करेल का? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.